विविध प्रकारच्या वनस्पती आणि त्यांचे ऐतिहासिक महत्त्व या विषयावर सखोल लेखन असलेल्या डॉक्टर हेमा साने यांनी वनस्पतीशास्त्र, पर्यावरणशास्त्र, इतिहास, प्राच्यविद्या यावर तब्बल तीस पुस्तके लिहिली. ऊर्जा बचत आणि पर्यावरण रक्षणासाठी नियमांचे पालन त्या करत. सिक्स आर या नियमांवर त्या सतत चालल्या. पर सिक्स आर आहे तरी काय? तर सिक्स आर मधला पहिला आर म्हणजे रिफ्यूज, म्हणजे नकार. प्लास्टिक, जवळपासच्या कामांसाठी गाडी वापरणे यांना रिफ्यूज करा असं त्या म्हणायच्या. रिड्यूस, अतिरिक्त वापर कमी करणे म्हणजे रिड्यूस. पाण्याचा, विजेचा अतिरिक्त वापर टाळा. रियूज, एखाद्या गोष्टीचा वारंवार वापर करणे म्हणजे रि रियूज. जसे पाण्याचा वापर, आंघोळीचे पाण्याचे हातपाय धुण्याचे पाणी वाया न जाऊ देता त्या वेगळ्या कामांसाठी त्याचा पुनर्वापर करणे म्हणजे रियूज. रिसायकल, वापरलेली पानं, पुस्तकं, वह्या यांना रिसायकलिंग प्लांटमध्ये पाठवून ते पुन्हा वापरण्यायोग्य बनवणे म्हणजे रिसायकल. रिस्टोर, एखादी गोष्ट पुन्हा त्याच्या मूळ अवस्थेमध्ये परत आणणे. प्रदूषित नदी स्वच्छ करून जिवंत जलजीवन परत आणणे म्हणजे रिस्टोर. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे रिस्पेक्ट. रिस्पेक्ट म्हणजे आदर तर आहेच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा अर्थ म्हणजे री आणि स्पेक्ट म्हणजे मागे वळून पाहणे. आपण निसर्गाची किती हानी केली आहे हे जाणून आपल्या चुका सुधारणे म्हणजे रिस्पेक्ट. हे सहा आर म्हणजे शाश्वत विकासाचे टप्पे आहेत असं त्या म्हणायच्या. त्या खरंच प्रकृतीच्या रक्षणकर्त्या होत्या.